आज 15 सप्टेंबर अभियंता दिन आपण सोहळा साजरा करत आहेत, काय सांगाल या निमित्ताने सर?
15 सप्टेंबर हा दिवस आम्ही सर्व अभियंता बंधू भारतरत्न सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांचा जन्मदिवस हा अभियंता दिन म्हणून प्रत्येक वर्षी साजरा करतो. या दिवशी आम्ही सर भारतरत्न मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्या प्रतिमेचं पूजन करून या जिल्हा परिषदेमध्ये गेल्या वर्षभरामध्ये जे आमचे अभियंता बंधू काम करत असतात त्यांच्या कामाला कुठेतरी न्याय भेटावा या उद्देशाने आम्ही उत्कृष्ट अभियंता पुरस्कार त्यांना प्रत्येक वर्षी देत असतो. त्याचबरोबर जे आमचे स्थापत्य सहाय्यक बंधू आहेत त्यांच्या देखील कार्याचा गौरव व्हावा याकरिता त्यांनाही आम्ही उत्कृष्ट सहाय्यक अभियंता सॉरी उत्कृष्ट स्थापत्य सहाय्यक पुरस्कार त्यांना प्रदान करत असतो. त्याचबरोबर हा कार्यक्रम आम्ही विविध समाजोपयोगी उपक्रम राबवून या ठिकाणी घेत असतो. त्याच्यामध्ये रक्तदान शिबिर आम्ही गेली 5 वर्ष झालं आपण पाहिलं असेल कोरोनासारख्या महामारीमध्ये रक्ताचा बराचसा तुटवडा होता आणि तिन्हीकडे लक्षात घेऊन आम्ही गेल्या 5 वर्षापासून सभागृहामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन करतो आणि सर्व अभियंता बंधू आम्ही त्यामध्ये मोठ्या संख्येनं सहभाग घेत असतो आणि रक्तदान करत असतो.
सर विश्वेश्वरय्या यांच्या जयंतीनिमित्त आपण दरवर्षी हा कार्यक्रम अभियंता दिनानिमित्त दरवर्षी विविध उपक्रम आपण राबवत असतो. त्या उपक्रमामध्ये विविध सामाजिक वृक्ष लागवड असेल, रक्तदान असेल, बरेच आपण समाजविमुख जे उपक्रम असतील ते आपण राबवतो. आज आपण रक्तदान शिबिर घेतलं, त्यामध्ये एकंदरीत सर्व अभियंते, सर्व उपअभियंते, सर्व जिल्हा परिषद कर्मचारी एकंदरीत 30 ते 40 जणांनी रक्तदान दिलेलं आहे आणि असाच उपक्रम आम्ही नेहमीच कार्यरत ठेवू. या निमित्त मी हेच एवढंच सांगू इच्छितो.